गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा चा कर्य दिव्या पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टॅर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिन किचन सीपी फिटिंग्स हे जगवान कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोज स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा फुटी उंची से सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करताय गोविंद शिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी टाकळी रोड पंढरपूर पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा देशाचा सर्वांगीण विकास पंतप्रधान नरेंद्र मोदीच करू शकतात पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी माहितीचे उमेदवार आमदार रामसात पुते यांना मोहोळ तालुक्यातून सर्वाधिक मताधिक्य देण्यात येणार आहे असे मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांनी सांगितलं भाजप आणि माहितीचे उमेदवार आमदार रामसात पुते यांच्या प्रचारार्थ शनिवारी माजी आमदार राजन पाटील आमदार यशवंत माने माहितीचे उमेदवार आमदार रामसाद पुते यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील विविध गावांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधलाय सोलापूर जिल्ह्यातील मतदारांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचेच नेतृत्व आहे जनतेचा महायुतीला प्रचंड प्रतिसाद आहे त्यामुळे अनेक गावांमध्ये काँग्रेसला बूथ एजंटही मिळणार नाही असं माजी आमदार राजन पाटील यांनी या प्रसंगी म्हटलं आहे आमदार यशवंत माने म्हणाले महायुती सरकारच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी राज्यात सर्व तालुक्यांना मिळाला आहे त्यामुळे विकास कामे मोठ्या प्रमाणावर कोणीही भेटून गेलं तरी माजी आमदार राजन पाटील हे शब्दाचे पक्के आहेत त्यामुळे महायुतीचे उमेदवार आमदार रामसात पुते यांचा विजय निश्चित आहे असंही आमदार यशवंत माने यांनी या प्रसंगी सांगितलं या प्रसंगी ज्येष्ठ नेते व माजी आमदार राजन पाटील आमदार यशवंत माने राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष प्रकाश सवरे भाजपा जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे भाजप युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष अंकुश आवताडे लोकनेते संचालक संभाजीराव चव्हाण बाबूराव वाघमारे राष्ट्रवादीचे युवा नेते सोमनाथ धावणे सरपंच अविनाश मोटे तसेच ग्रामस्थ बहु संख्येने उपस्थित होते इतक्या मोठ्या उत्साह या ठिकाणी झाला सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही कारण माझ्या आमदार प्रभू लिंगेश्वराच दर्शन घेतलं सभा घेतली आणि मला वाटलं चांगल्या प्रकारचा चांगल्या प्रकारचा दिलमाने दिला तसाच दिली या निवडणुकीत ईश्वर मारेला पुण्याचा हा फैदा സമല എ വിനീതി ലോക സമര നിർമ്മാണ आपल्या भागाचं नक्की झाला परंतु आपण सर्वांगीण विकासावरती काम करण्याप्रमाणे अंधारेकडो भरायचा आहे का कुठं का काही नाही परंतु आमच्या महोत्सप्रिकेचे प्रश्न होते त्यांना पाठिंबा दादा पवारांनी महाराष्ट्राच्या ते म्हणून करता पाठिंबा दिला महाआघाडीला बरोबर ना महायुतीला <laughs> तशा प्रकारे आपण सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये चांगलं काम करणार माणसं असेल त्याला पाठीमा सचिन बाईल कल्याण शेट्टी आणि रामबाऊ ज्यावेळेला माझ्याकडे पहिल्यांदा माझ्याकडे घरी आले त्यावेळेला मी त्यांना सांगितले की कि मी धर्म प्राणाला माहित आहे मी आघाडीचा धर्म पाहणार आहे तुम्हाला आमची जी काय मत असतील ती प्रामाणिकपणे देणार आहे आमचं दोन काम आहे एक अंगर भागातल्या दहा गावचं पाणी दुसरं बॅरेज भीमा नदीवर बॅरेज बंधारे आज हे बंधारे परंतु हे बंधारे हे दरवेळेला पाणी उठणीचं सोडावं वाटत बॅरेज बंधारा बांधला तर कुणाची जमीन जाणार नाही आत्ता तुम्हाला सांगायला सांगतो गणेश बंधारामध्ये ह्याची उंची वाढून आग जातं पाणी की सात सहा महिने पावसा आतापर्यंत गोदावरी नदीवर तापी नदीवर आणखी कुठल्याही नदीवर त्या विदर्भात त्या नदीवर जसे बंधारे बांधलेले आहेत फक्त दुर्दैवाने आपल्या भीमा नदीवरच नाही शिणा नदीवर भीमा नदीवर नाही गोदावरीवर तर माझ्या नातेवाईकांचे गाव आहे गोदावरीच्या नदी मे महिन्यामध्ये तिथं पहिलं पोहू लागते त्याच्या त्या तशा प्रकारचे बांधणारे बागा की ज्याच्यामुळं हे आपल्याला चोलापोला पाणी आत सुटत आहे उद्या दोन तिथल्या लाईन झाल्या पाईपलाईनी की नदीला पाणी सुटण्याची शक्यता फार दुर्मिळ आहे आणि म्हणून याचा विचार करून आम्ही यांच्याकरती या मागण्या केल्याच आहेत आणि त्याच्यासाठी दिल्ली सरकार पण खूप मोठा पैसा आहे आणि तो पैसा जसा यशवंतांत्या मागे मुंबईमध्ये पैसा खेचून आहे म्हणून एवढे इथे काम आपल्याला आपल्याकडले आमदार नव्हते तुमच्या इथं किती आमदार होते गोड गोड बोल नुसता आमदार होऊन चालत नाही तर तो आपल्या कलेतून कुशिलीतून तो निधी आपल्या तालुक्याला आणला पाहिजे त्यातून इथे आमचे रामबाऊ दात्मते हे अशा केले हे सरकारचा निधी आपल्या मतदारसंघामध्ये आणू आहे ते आम्ही माशे तालुक्यामध्ये बघितलेला आहे आणि म्हणून करता मुंबईवरून आणतील दिसून दाखल पैसे दिल्लीवरनं पैसे आणण्यासाठी मजबूत म्हणून पाहिजे नाही म्हणून सुदैवानं आम्ही यांची इकडं तिकीट नाही तर आम्ही दोन महिन्यांमध्ये आम्ही काय होतो की या माणसाला आमच्याकडे तिकीट मिळावं जेणेकरून या भागाचा विकास होईल आणि म्हणून आमचं तुम्हाला राम एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आता खातर होणार आहात रस्ता तुम्ही रस्त्याला पैसे रस्त्याला तर खंबीर आहे तुमचं रस्त्याच आश्वासन आम्हाला नको आहे आम्हाला बंधारे बांधायचं आश्वासन आमच्या या हेमा नदीवर शिना नदीवर जेणेकरून शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही आता बॅरेज बनणार ऍटोमॅटिक दार उघडणार वगैरे त्याला दार टाकाने दार लिंकेज जेवणे बरोबर आहे ना ते नको होतं ते आता बरोबर तसले बनणार आहे तुम्ही खासदार त्यानंतर आमची ही दोन कामं प्राधान्यानं करा तुम्हाला फक्त पडणार नाही आश्वासन दिलं म्हणून नाही तरी त्या विषयाच माणसं आहे दिल्ली सुद्धा पडणारा आमचा तालुका आहे त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला आपल्याला तुम्हाला आमची बंधन आहे रस्ता आम्ही करतो आम्ही पैसे आणतो आमच्या देवकरांची ओळख आहे आमच्या आजी ओळख आहे आम्ही आणतो देऊ दिल्लीतली आमची ओळख आहे तुमची ओळख पहिली असेल अजून पाहा पण पैसे करून तिथे दिल्ली सरकारकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात पैसे आहे इरिगेशन करून पैसे असतील मला वाटतं ती नद्या जोडा नद्या डायव्हर्ट करा याच्यासाठी तिथे मोठे फंड्स आहेत त्याच्यातून तुम्ही अनावी एवढी मी तुम्हाला विनंती करतो पुन्हा एकदा आपल्या नवी गाव एका कोपऱ्यात गाव शेवटी आपल्याला मला वाटतं बाबासाहेब मध्ये यांचं काम फार चांगलं आहे पाठीमागे साडेचार वर्षामध्ये आम्ही बघत आहोत मतदारसंघामध्ये पाहतोय मंत्रालयामध्ये पाहतोय भवनामध्ये पाहतोय फार चांगल्या रीतीने काम करतात जसं मला मार्गदर्शन मार्गदर्शन रामबाऊला सुद्धा लाभेल त्यामुळे त्यांच्याही कामामध्ये काय फार माझ्यासारखी कुठे असेल तर ती भरून टिकेल कारण जर असे वरिष्ठ नेते मंडळीचा वर ने हात घेऊन आपल्या डोक्यावरती असेल तर कुठल्याही प्रकारची चूक होत नाही किंवा चुकी पासून आपण पाहतो पराभूत राहत असतो अशा पद्धतीचे माझ्यासारखेच काम नक्कीच रामभाऊ करतील कारण आम्ही बघतोय कारण त्यांच्या कामाचा झपाट्या सर्वसामान्य कुटुंबात नारायण मोदीजींनी ज्यावेळी मागच्या दहा वर्षामध्ये विकासाची कामं केली भारताचं नाव जगाच्या नकाशामध्ये एक वेगळं उंचीला नेऊन ठेवलं त्या मोदीजींची ही निवडणूक आहे एक काळ असा होता की आपल्या देशाला जागतिक नकाशावर त्या ठिकाणी आपल्या देशाची प्रतिमा आपल्याला मोजत नव्हतं परंतु प्रधानमंत्री मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले आणि जागतिक पातळीवर भारत काय आहे याचे अनेक उदाहरणं दिले आपल्याला माहिती आहे की दोन हजार आपल्या गावचा रस्ता त्याला पैसे पडते मित्रांनो सांगितल्याप्रमाणे जागतिक पातळीवर आपल्या देशाची मान उंचावण्याचं काम मोदीजीने केलं एक काळ असा होता की भारताला जगाच्या नकाशामध्ये त्या ठिकाणी भारत वागणूकीच्या दर्जाची दिली जायचे परंतु मोदीजी पंतप्रधान झाले हिंदुस्थानची लोकसंख्या इतकी मोठी आहे इतकी ताकद आपल्या देशाकडे आहे परंतु दुर्दैवानं आपल्या देशाची जागतिक पातळीवर प्रतिमा वेगळी होती पण मोदीजी पंतप्रधान झाले या ठिकाणी अनेक उदाहरणं सांगता येतील ज्यावेळेस युक्रेन मध्ये दे आपल्या देशातले दे विद्यार्थी अडकले त्यावेळेस त्यांना बाहेर काढण्यासाठी युक्रेन रशिया युद्ध थांबून त्यांना बाहेर काढलं आपल्या देशाकडे त्या ठिकाणी जी ट्वेंटीच्या इतक्या कॉन्फरन्स झाल्या परंतु जी ची कॉन्फरन्स कधी भारतामध्ये झाली नव्हती मोदीजीने पंतप्रधान झाल्यानंतर त्या ठिकाणी जी ट्वेंटी जे वीस देश यांच्यामध्ये आहेत जगातले चे ही जी ट्वेंटीची कॉन्फरन्स आपल्या देशामध्ये मोदीजीने आयोजन केलं जगभरातून लोक आपल्या देशामध्ये आले